मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो, या चौकातनं आम्हाला ओला इथं चौकापर्यंत झाले आणि या चौकातनं आम्हाला ही ई रिक्षा मिळाली आणि इथून आम्हाला तिकीट घेतले 10 रुपये. आता हा Ram path आहे, श्री रामपथ. इथं असं मित्रांनो, ह्या पथवर, श्रीराम पथावर इथं स्पीकर लावले आहेत आणि स्पीकरमधून त्या सूचना दिलेल्या जातात. म्हणजे कोण जर हरवलं असेल किंवा काय झालं असेल तर इथं सूचना दिल्या जातात. गेल्या वेळेला आपण रामनवमीला इथं आलो होतो, त्यावेळेला इथं सारखं हे भोंगे सुरू असणार आणि प्रत्येकजण हे हरवलं ते हरवलं, ह्याने इथं भेटा, त्याने तिथं भेटा, हे सगळ्या सूचना कायमच्या सुरू असणार त्यावेळेला.
नाही, MS हा AM.
MS नाही, JH आहे, झारखंड आहे ते.
हेच आहे.
इथं प्यायच्या पाण्याची सुद्धा सोय आहे मित्रांनो. म्हणजे रस्त्याला बऱ्याच ठिकाणी प्यायच्या पाण्याची सोय आहे. श्री भोलेनाथ जी का मंदिर है यहाँ पे, श्री क्षीरेश्वरनाथ महादेव जी मंदिर. चला दर्शन घेऊन येऊया चला.
पहिल्यांदा राम मंदिरला आल्यावर पहिला महादेवाचं दर्शन घेऊया. मित्रांनो, इथं थंडी भरपूर आहे. दुपारची 12-1 वाजले तर इथं धुका आहे भरपूर आणि इथं धुका थंडी असल्यामुळे बघा जागोजागी असे शेकोट्या तयार केलेले आहेत.
अहो, हनुमान गेला इथनं, वाट बघितला तुमची. तो काय
<laughs> ह्यात सगळं या लागलंय.
काय म्हणता राऊत सर कुठं आहेत? श्रीराम.
श्रीराम. गर्दी बघा मित्रांनो, गर्दी.
आये दो डब्बा 100 रुपये का, दो डब्बा 100 रुपये.
हे समोर जे दिसतंय मित्रांनो ते राम जन्मभूमीचं म्हणजे जे ayodhya तलं राम मंदिर आहे त्या राम मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि इतक्या सुंदर पद्धतीनं सजवलेलं आहे बघा. आणि या प्रवेशद्वारासमोरची गर्दी बघा किती भव्य असं प्रवेशद्वार इथं आपल्यासमोर दिसतंय. खरंच मित्रांनो, ayodhya नगरीत एकदा तरी तुम्ही नक्की पाय लावा, एकदा तरी या तुम्ही इथं. खरंच फार म्हणजे फार सुंदर व्यवस्था इथं सगळे केलेली आहे आणि फार म्हणजे फार बघण्याजोगं आहे. आता इथे या ठिकाणी फोटोसुद्धा आपल्याला काढून घेता येतात, सेल्फी वगैरे. पूर्वी मित्रांनो मी आलो होतो त्यावेळेला एवढं सगळं हे असं विकसित नव्हतं. shrirammandir अजून बांधायचं होतं आणि हे समोर जे दिसतंय शेड केलेलं आहे ते असे शेडसुद्धा बांधायचे होते. इथं कायच विकास झाला नव्हता. अगदी सुरुवातीच्या टप्प्यात मी आलो होतो, म्हणजे मंदिर बांधकाम सुरू होतं त्यावेळेला मी आलो होतो आणि त्यावेळेला ह्या बाकी सगळ्या सुविधा काहीच नव्हत्या. आता इथं पादचाऱ्यांच्यासाठी सावली व्हावी म्हणून इथं मोठं शेड उभा केलं आहे. हे मंदिराचे एवढे सुशोभीकरण केलं आहे मंदिराचं. हे सगळं काहीच नव्हतं आणि पादचाऱ्यांचं म्हणजे दर्शन घेण्यासाठी, दर्शन रांगेसाठी ह्या व्यवस्था ज्या केल्यात ह्या सगळ्या काहीच नव्हत्या मित्रांनो. हे बघा इथं LED सुद्धा लावलेलं आहे. म्हणजे इतकं सुंदर आता सगळ्या व्यवस्था आहेत, इतकं खरंच तुम्हाला येऊन भारावल्यासारखं होईल. आणि इथली एक विशेष मला रचना वाटली की रांगा ह्या बघा इथं जवळजवळ 8 ते 10 रांगा इथं एकदम आत जाऊ शकतात. हे एक चांगलं वाटलं की पंढरपूरसारखं असं केलं नाही की एकच रांग लांबच्या लांब असं केलं नाही, 8 ते 10 रांगा ॲट अ टाईम आतमध्ये जाऊ शकतात. मित्रांनो, तर समोर बघा आपल्या डाव्या बाजूला सुग्रीव किल्ला आहे, उजव्या बाजूला हनुमानगडी आहे म्हणजे हनुमानाचं स्थान आहे आणि समोर श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र आहे.
आणखी विशेष म्हणजे अपंग वृद्ध लोकांना इथं नेण्यासाठी ह्या अशा व्यवस्था आहेत बघा. कधी कधी मला वाटतं मित्रांनो की इकडे दर्शनला येऊन फायदा काय, कारण आतपर्यंत आपल्याला कॅमेरा काय नेऊ देत नाही आणि मग तुम्हाला बाहेरूनच काय असेल ते दर्शन, साधं मंदिराचा पण कॅमेरा नेऊ दिला नाही. पण दर्शन एवढं म्हणजे एवढं चांगलं झालं, तुम्ही सर्वांनी एकदा तरी, ज्यांना शक्य आहे त्यांनी एकदा तरी हे मंदिर येऊन बघावं असंच आहे. खरंच राजा रामांचं काय वैभव आहे ते येऊन इथं बघा आणि येऊन अनुभवा, अनुभवल्याशिवाय कळणार नाही. खरंच म्हणजे खरंच फार म्हणजे फार सुंदर तुमचा एक आयुष्यातला एक अविस्मरणीय अनुभव असेल तो. एकदा येऊन इथं ayodhya त श्रीरामांचं दर्शन घ्या. जसं सांगा तुम्ही काय.
नमस्ते. आज श्रीरामांच्या या ayodhya नगरीमध्ये येऊन, या अवध नगरीमध्ये येऊन श्रीरामांच्या चरणी आम्ही या ठिकाणी नतमस्तक झालो. आम्ही धन्य झालो, आमचं जीवन धन्य झालं असं मला वाटतं. आणि हे सगळं घडलं राऊत सरांच्यामुळं. धन्यवाद राऊत सर.
अहो काय Raut sir, Raut sir, Raut sir.
<laughs>
मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणजे कृष्णा सरांनी एक असली एक किमया केली इथं, जे 2.5 तासात दर्शन होणार होतं ते फक्त आणि फक्त 1 तासाच्या आतच झालं दर्शन. आणि खरं दर्शन एवढं चांगलं झालं मित्रांनो, खरंच तुम्ही एकदा तरी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी एकदा तरी इथं येऊन श्रीरामांचं दर्शन घ्यावं, इथलं वैभव बघावं, इथली व्यवस्था बघावी, काय व्यवस्था आहे, काय ते प्रसादाची व्यवस्था, काय ते दर्शनाची व्यवस्था, काय ते लॉकरची व्यवस्था. खरंच खरंच सुंदर सुंदर सुंदर, अगदी अगदी सुंदर. आणि खरंच इथं स्वच्छता आणि नियोजन, आणि इथं महत्त्वाचं म्हणजे इथं आभार मानायचं कोणाचं तर योगीजी आणि मोदीजी, खरंच आभार मानायला पाहिजेत, कारण त्यांनी त्यांच्या या काय म्हणतात त्याला, त्यांच्या कल्पनेतून, त्यांच्या या पुढाकारातून
स्वच्छता आणि नियोजन दोन्ही, स्वच्छता नियोजन योगीजींचे आणि मोदी. 2-4 वर्षापूर्वीची ही राम मंदिराची जागा आणि आताची याच्यामध्ये जमीन आसमानचा.
जमीन आसमानाचा फरक आहे, जमीन आसमानाचा. खरंच तुम्ही एकदा येऊन इथं दर्शन घ्या आणि खरंच स्वतःला जर एक उच्च आत्मिक अनुभूती जर पाहिजे असेल तर श्री ayodhya तील श्रीराम मंदिराचं दर्शन. जय Balumama, बाळूमामांच्या नावानं चांगलं.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. बस.
गेलं हा dasharath mahal सांगा की.
आणि चांगलं आहे ते नंतर वयसवर करतो.
हा
मित्रांनो आम्ही आता रिक्षाला बसलो आहे का, आणि इकडं साईडला जे दिसतंय मंदिर मोठं ते dasharath mahal आहे. तेव्हा हे दिसतंय हे dasharath mahal आहे. आणि पुढं इथं हनुमानगडी आहे, म्हणजे हनुमानांचा गड, साक्षात बजरंगबली जिथं निवासात आहेत ते हनुमानगडी. हे बघा इथं आहे समोर, समोर तुम्हाला लाल शिखर जे दिसतंय आणि त्याच्यामध्ये काही दिसणार नाही. आणि हा Ram path आहे. तिकडून मागे असं गेला तुम्ही की तुम्हाला 1.5 किलोमीटरवर नदी लागेल, शरयू नदी घाट.
सरयू नदी, सरयू नदी.
आणि इथं असं समोर हे हनुमानगडी आहे.
हा, हे दिसतो.
हे हनुमानगडी बघा, समोर शिखर दिसतंय हनुमानाचं, हनुमानगडीचं शिखर दिसतंय, झेंडा दिसतोय.
अहो, गडी म्हणजे गडच आहे तो, किल्ला आहे तो.
गडच आहे, गडच आहे, किल्ला आहे मित्रांनो. आणि हा Ram path आहे आणि इकडं पुढंच shrirammandir आहे, प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे.
या कसं गड बांधला असेल ते बघा हे.
कसला आहे बघा. ये भैया हमें लेके चल रहे हैं यहाँ से, इनकी मजदूरी है ये. और कृष्णा जी ने बोला कि इनका पैसा कुछ कम नहीं मांगने का, कम नहीं करने का, कम करके नहीं मांगने का, क्योंकि
कम नहीं करने का, जितना मांगेंगे उतना देना है.
जितना मांगेंगे उतना देना है, क्योंकि ये बहुत ज़्यादा वर्क करते हैं. तिथं उडपी खायला मिळेल मित्रांनो, खाण्यासाठी भरपूर आहे. आम्ही तरी आता प्रसाद घेतला, चांगला प्रसाद घेतला.
आणि आता राम मंदिर जवळ आलेलं आहे,
आणि इथं राम मंदिर आहे बघा, राम मंदिरचा प्रवेशद्वार इथंच आहे.
फक्त प्रवेशद्वार आहे.
इथं वर लिहिलेलं दिसतंय श्रीराम भूमी, श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र असं लिहिलं आहे वर.
व्हिडिओ घ्या
म्हणजे इथं
झूम करा, झूम करा. राम मंदिर एंट्रा.
सियावर रामचंद्र की
जय जय श्रीराम.
पोलीस आहेत बाबा. इकडं बिडला धाम आहे, बिडला मंदिर आहे समोर. कृष्णकुमार बिर्ला यात्री सदन. जागोजागी असं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे मित्रांनो इथं या रामपथावर. पूर्वी रामपथाला आलो होतो 2 वर्षापूर्वी, त्यावेळेला इथं कायच नव्हतं. आता पूर्ण म्हणजे पूर्ण चित्र बदललं आहे. खरंच एकदा येऊन भेट द्या तुम्ही. बघा इथं काय काय आहे. Ayodhya canteen, Ayodhya Dham junction, Shriram अस्पताल.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कळवा. आता आम्ही ayodhyaतून बाहेर पडालो आहे. आम्ही जाणार आता थेट महाकुंभ मेळ्याकडं, म्हणजे प्रयागराजला. आम्ही इथून आता बसनेच जाणार आहे आणि बसांना आम्हाला इथून 5 तास लागतील.
घ्या की तुम्ही व्हिडिओ.
शक्यतो रात्री 10 वाजेपर्यंत आम्ही पोहोचेन असं वाटतं आहे, पण तरी पण बसच्या स्पीडवर अवलंबून आहे. तर बघूया आपण. उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. उद्या आपल्याला प्रयागराजमधील संपूर्ण दर्शन देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, उद्याचा व्हिडिओ आठवणीनं बघा.
आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आम्ही तिथं स्नान केलं. तर तो सगळा व्हिडिओ, तो जो कुंभमेळ्याचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला उद्या बघायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि हे चॅनल जर सबस्क्राईब केलं ना सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. जय Balumama.
Balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.